नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य लवकरात लवकर समोर यावं अशी मागणी प्रेक्षक करताना दिसत आहेत. हे सत्य आता कसं समोर येणार याची माहिती समोर आलेली आहे. तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य सर्वात अगोदर कोणाला समजणार याची माहिती समोर आली आहे. या मालिकेत सध्या प्रिया तन्वी असल्याचं नाटक करून सुभेदारांच्या घरी राहत आहे. ती चांगुलपणाचा आव आणून सायलीला त्रास देताना आपल्याला दिसत आहे. मालिकेत सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य लवकरच उघड होणार आहे अशा चर्चा सुरू आहेत. एका मुलाखतीत सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी हिने सांगितलं आहे की हे सत्य लवकरच एका व्यक्तीला समजणार आहे. पण मालिकेमध्ये हा ट्विस्ट दिवसेंदिवस लांबवला जात आहे. ठरलं तर मग मालिका ही सन टीव्हीवरील गाजलेली मालिका रोजा या मालिकेचा रिमेक आहे. त्यामुळे रोजा मालिकेच्या कथानकानुसार सायलीच खरी तन्वी असल्याचं सत्य सर्वात पहिलं हे अर्जुनला समजणार आहे अशी माहिती समोर आली आहे. हे सत्य समजण्यासाठी मधुभाऊ अर्जुनला मदत करणार आहे. प्रियाच्या बॅगेत तन्वीचा लहानपणीचा फोटो सापडतो. तो फोटो पुढे जाऊन मधुभाऊ अर्जुनला दाखवणार आहे. अर्जुनला सायलीचा लहानपणचा फोटो दाखवल्यामुळे अर्जुनला हे कळणार आहे की सायलीच खरी तन्वी आहे. हे सत्य आता लवकरच उघड होणार आहे. लहानपणीच्या फोटोवरूनच अर्जुन आता सायलीच खरी तन्वी असल्याचं ओळखणार आहे आणि तो प्रियाचा खोटेपणा सर्वांसमोर घेऊन येणार आहे असा अंदाज बांधला जात आहे. तमिळ मालिकेच्या कथानकानुसार असा अंदाज लावला जात आहे. दरम्यानच सायलीच खरी तन्वी असण्याची ओळख लवकर उघड व्हावी अशी प्रत्येक प्रेक्षकांची इच्छा आहे. तर मालिकेचे लेखक आणि निर्माते हे सत्य उघड करायला अजून किती वेळ लावणार हे आपल्याला कळेलच. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेविषयी तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.